पलूसमध्ये श्री धोंडीराज महाराज मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार शुभमुहूर्ताला उत्स्फूर्त प्रतिसाद. palus nagarparishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ आज पलूसचे ग्रामदैवत सद्गुरू धोंडीराज महाराज यांच्या मंदिरात करण्यात आला. विधिवत पूजा अर्चेनंतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराला प्रतिकात्मक सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ ज्योत्स्ना सुगडे, महायुतीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच पलूस कडेगाव मतदारसंघाचे अध्यक्ष निलेश सुगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रचार शुभारंभात बोलताना सौ ज्योत्स्ना सुगडे म्हणाल्या, संग्राम उद्योग समूहाचे संस्थापक दिवंगत बापूसाहेब यांच्या पलूस शहराच्या सर्वांगीण विकासाच्या स्वप्नासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सर्व प्रभागात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बदलाची लाट स्पष्ट जाणवत आहे. महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी महायुतीचे नेते निलेश सुगडे म्हणाले, पलूस शहरातील नागरिक सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या कारभाराला कंटाळले असून बदलाची मागणी जोरदार आहे. या निवडणुकीत महायुतीचाच विजय निश्चित आहे असे ते म्हणाले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महाराजांच्या आशीर्वादानं आपल्या palus nagarparishadच्या प्रभाग नंबर 2च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना काकी बापूसाहेब येसुगडे, त्याचबरोबर आमचे प्रभाग नंबर 2चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश बबन पाटील, त्याचबरोबर प्रभाग नंबर 2च्या दुसऱ्या महिला उमेदवार आमच्या सौ बहिणा कुंडलिक वारे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज या प्रभागातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नारायणदादा निकम, दत्तुभाऊ माळी, आमचे कुस्ती कमिटीचे श्रावण सोमवार कुस्तीचे अध्यक्ष अनिकेत भैया मोरे, त्याचबरोबर पिंटूभाऊ मोरे, आमचे बुवा घोरपडे, या ठिकाणी ह्या प्रभागातील सर्व मंडळी, आमचे दिलीप भाऊ सदामते, आमचे सागर सदामते, प्रशांत सदामते, त्याचबरोबर या प्रभाग आमचे निवृत्तीभाऊ कांबळे, त्यानंतर आमचे बापू कांबळे, मिलिंद बापू कांबळे, या सर्व मधुकाका पवार, राहुल पवार, आता सगळ्यांची नावं घेत नाही, सर्वजण आमची या प्रभागामधील बापूंच्यावर प्रेम करणारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व पदाधिकारी मंडळी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या प्रभागाचा आमचा निवडणुकी या सॉरी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि या सर्वांना धोंडराज महाराज या ठिकाणी नक्की आशीर्वाद देतील आणि या पलूस नगर परिषदेच्या परिवर्तनाची सुरुवात आज निश्चित ह्या धोंडराज महाराजांच्या आशीर्वादानं प्रभाग नंबर 2 मधून या ठिकाणी होते, एवढे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार. आज धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक 2 मधून आम्ही प्रचाराचा नारळ फोडत आहे आणि बापूंचं स्वप्नातलं जे पलूसचं जो विकास करायचा त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद असावा. जसं बापूंना सहकार्य केलं, निलेश भैयांना केलं, तसं आम्हा सर्वांना करा, हे तुमच्याजवळ सांगणार.
मागासवर्गीय SC महिलांच्या मूर्ती लहान असली तर कीर्तिमान आहे असा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळं पुंडलिक वाऱ्यांची मंडळी आहे, तर आम्ही प्रामाणिकपणानं जीवाची रान करून आम्ही आमच्या वार्डातल्या दोन्ही सीटा, सॉरी आमच्या काकी तिन्ही सीटा आम्ही फायनलमध्ये आणणार, त्याशिवाय आम्ही धीर सोडणार नाही.
वकील आहे.
प्रथम या ठिकाणी मी आमचे डॉक्टर साहेब देशमुखे यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज मी प्रभाग क्रमांक 2 च्या प्रचाराच्या मुहूर्तावर नारळ फोडून सद्गुरू श्री धोंडराज महाराज यांचा आशीर्वाद घेऊन मी प्रचाराचा आरंभ करतोय. माझ्यासोबत आमच्या वारेवहिनी आणि आमच्या काकी आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की आम्हा तिघांना वॉर्ड क्रमांक 2 मधून भरभरून मतदान करावे.